रंगपंचमीच्या दिवशी प्रणव हा आपल्या घराबाहेर खेळत असताना 10 ते 15 मुलांनी प्रणवच्या अंगावर केमिकल मिश्रित फुगा मारला. हा फुगा त्याच्या मांडीवर लागून त्याची पॅन्ट सकट चामडी पूर्णपणे भाजली गेली. यासंबंधी प्रणवचे वडील एकनाथ चोळीकर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात गेली असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाहीये.
माझा मुलगा धुलिवंदनच्या दिवशी माझ्या घराच्या समोर सकाळी 7-7:30 वाजता खेळत होता, म्हणजे 7 सकाळपासून. तर इकडनं बाजूचे 20-25 मुलं त्याच्याच वयाचे, समजा 8वी 10वीचे असतील, कारण आम्ही झोपलेलो, आम्ही बघितलेलं नाही, तो सांगतो त्या हिशोबात. तर ते आले आणि फुगे मारले तर त्याच्या खूप मोठी जखम झाली, जसं केमिकल किंवा ऍसिड असं काहीतरी प्रकार आहे तो. तर जखम झाली तर आम्हाला वाटलं कलर आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत बघितलं. त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं का बाबा आज कलर नाही, हा केमिकल आहे. तेव्हा संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. तर तिथे पोलिसांना आम्ही सर्व हकीकत सांगितली. तर पोलीस काय बोलले का लहान मुलांवर कंप्लेंट होऊ शकत नाही, कारवाई होऊ शकत नाही. मी बोललो पोलिसांना का बाबा ठीक आहे, लहान मुलांवर तुम्ही कारवाई करू शकत नाही, ती मात मला मंजूर आहे, पण त्यांना जर कोणी दुसऱ्या कोणी दिला असेल किंवा कुठनं आणलाय, तर जो कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही शोधून. तुम्ही या तिथं 2-3 मुलांना माझा मुलगा ओळखतो त्याच्यातून, त्यांना विचारा अजून कोण कोण मुलं होती, सर्वांनी गोळा करा आणि त्यांना विचारा का बाबा कोणी मारलाय नेमका आणि ते कुठनं आणलाय. जर कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, किंवा कोणी जर असा उघड्यावर फेकून दिला असेल तर तो कसा काय फेकून देऊ शकतात ते लोक, त्याचा विल्हेवाट लावायला सांगा ना. जर फेकून दिला असेल तर मग ते असं कुठं पण फेकून दिलं कोणालाही इजा होईल याच्या पुढं. म्हणून त्यांना पोलिसांना सांगितलं का तुम्ही या आणि चौकशी करा, आणि जर दुसरा कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या आता ते holi खेळले असतील तर दुसऱ्या कोणाला पण इजा झाली पाहिजे होती, ते माझ्या मुलाच्या एकट्याच कशाला कशी काय इजा झाली, मग जाणून बुजून पण कोणी करू शकतो असा. म्हणून जर पोलिसांनी येऊन कारवाई केली तर बरी होईल ना, जरा चौकशी केली बाबा काय झालंय नक्की, कोणी मारलंय काय, तर ते बरं होईल. म्हणून एवढंच माझं म्हणणं आहे का पोलिसांनी येऊन जरा चौकशी करून काय आहे ते शहानिशा करावी. पोलिसांकडे गेलेलो तेव्हा पोलीस बोलले का आम्ही चिठ्ठी लिहून देतो, छाया हॉस्पिटलला जा घेऊन. तर मी म्हटलं तिथं सरकारीमध्ये करण्यापेक्षा मी आमच्या इथं आवार्ड डॉक्टर आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो. ते पहिला इलाज केला त्यांनी, तेच बोलले की हा ऍसिड आहे. त्याच्यानंतर त्यांनी 2 दिवसात बोलवलं दुसऱ्या दिवशी घेऊन गेलो तर ते काय बोलले की बाबा हा ह्याला तुम्ही सर्जनला दाखवा.
कारण ही चामडी काढायची किंवा तसंच ठेवायचं ते तुम्हाला सर्जन सांगतील. तर मग आम्ही बालाजी हॉस्पिटलला घेऊन गेलो काल. तर बालाजी हॉस्पिटलच्या नितीन जोशी डॉक्टरांना दाखवलं. तर ते काय बोलले की आपण सोमवारपर्यंत बघू, सोमवारपर्यंत जर आपल्याला वाटलं तर ठेवू, नाहीतर मग ह्याचं ते चामडी ऑपरेशन करून काढावी लागेल.